नमस्कार. महाराष्ट्रातल्या शाळांमध्ये सध्या एक मोठी तपासणी मोहीम सुरू झालीय. पण ही मोहीम नेमकी का सुरू झालीय आणि याचा आपल्या शिक्षण व्यवस्थेवर काय परिणाम होणार आहे? चला, या सगळ्यामागे काय आहे ते समजून घेऊया. आता हा प्रश्न बघा, वर्गात जेवढे विद्यार्थी दिसतात तेवढे खरंच हजर असतात का? प्रश्न खूप साधा वाटतो नाही का? पण तो अजिबात साधा नाहीये. याच एका प्रश्नामध्ये आपल्या शिक्षण व्यवस्थेतली एक खूप मोठी आणि अनेक वर्ष दुर्लक्षित राहिलेली समस्या लपलेली आहे. आणि ही समस्या आहे बोगस विद्यार्थ्यांची किंवा कागदोपत्री विद्यार्थी असंही म्हणू शकतो आपण. म्हणजे असे विद्यार्थी जे फक्त आणि फक्त कागदावर आहेत. सरकारी रेकॉर्डमध्ये त्यांची नावं दिसतात, पण प्रत्यक्षात वर्गात मात्र त्यांचा पत्ता नसतो. या समस्येचं मूळ नेमकं कुठे आहे? तर ते या दोन गोष्टींमध्ये आहे. एकीकडे सरकारी पोर्टलवर दिसणारे विद्यार्थ्यांचे आकडे आणि दुसरीकडे प्रत्यक्षात वर्गात दिसणारी रिकामी बाकं. हा जो फरक आहे ना, तोच आपल्या शिक्षण व्यवस्थेला पोखरतोय. आणि लक्षात घ्या, हे फक्त आकडे नाहीत आहेत, याचे परिणाम खूपच गंभीर आहेत. जरा विचार करा, ह्या बोगस विद्यार्थ्यांमुळे काय काय होतं? एक तर शाळा चुकीच्या पद्धतीने सरकारी अनुदान मिळवतात. दुसरं म्हणजे गरज नसतानाही शिक्षकांची पदं तयार केली जातात, म्हणजे थेट राज्याच्या तिजोरीवर ताण येतो. आणि इतकंच नाही तर अनेकदा फक्त शाळेची मान्यता टिकवून ठेवण्यासाठी हा खोट्या आकड्यांचा खेळ चालतो. बरं, या सगळ्यावर उपाय म्हणून आता सरकारने एक नवीन आणि महत्त्वाचा आदेश काढलाय. शिक्षण संचालनालयानं एक मोठं पाऊल उचललं आहे असं म्हणायला हरकत नाही. हे जे अधिकृत परिपत्रक आहे, यामुळे आता सगळं चित्र बदलणार आहे. या नवीन नियमानुसार 2025-26 या वर्षापासून शाळेची जी मान्यता आहे ती फक्त एकाच पोर्टलवरच्या माहितीनुसार ठरणार आहे. म्हणजे काय, तर आता खोटी माहिती द्यायला काही वावच उरणार नाहीये. आता ही संच मान्यता म्हणजे नेमकं काय? बघा, अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर शाळेत किती विद्यार्थी आहेत या आकड्यावरच ठरतं की त्या शाळेला सरकारकडून किती अनुदान मिळणार, किती शिक्षक मिळणार आणि शाळेचा दर्जा कसा असणार. आणि म्हणूनच आता UDIS plus नावाच्या पोर्टलवरचा प्रत्येक आकडा अगदी अचूक असणं सक्तीचं करण्यात आलं आहे. तर ही जी समस्या आहे ती मुळापासूनच संपवण्यासाठी सरकारने एक तीन स्तरीय पडताळणीची पद्धत तयार केली आहे. चला तर मग बघूया ही प्रक्रिया नेमकी कशी काम करणार आहे. ही तपासणी आता तीन लेव्हल्सवर होणार आहे. सगळ्यात आधी शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक स्वतः सगळा डेटा तपासतील. त्यानंतर गट स्तरावरचे अधिकारी म्हणजे केंद्रप्रमुख वगैरे शाळेत प्रत्यक्ष येऊन हजेरी तपासतील. आणि सगळ्यात शेवटी राज्यस्तरावरून खास टीम्स अचानकपणे धाडी टाकतील. म्हणजे बघा, आता कोणतीही चूक लपवणं जवळजवळ अशक्यच होऊन जाणार आहे.
ठीक आहे, पण समजा कोणी हे नियम मोडलेच तर काय? तर त्यासाठीही सरकारने खूप कडक कारवाईची तयारी केली आहे. ही तारीख सगळ्यांनी लक्षात ठेवायला हवी, 15 डिसेंबर 2025 ही फायनल डेडलाईन आहे अधिकाऱ्यांसाठी त्यांची पडताळणी पूर्ण करण्याची. या एका तारखेवरूनच कळतं की सरकार या विषयाबद्दल किती गंभीर आहे. आणि या आदेशातला सगळ्यात मोठा आणि स्पष्ट इशारा हा आहे की जो विद्यार्थी शाळेत दाखलच नाहीये, त्याचं नाव जर पोर्टलवर दिसलं तर तो आता एक गंभीर गुन्हा समजला जाणार आहे. या परिपत्रकातलं एक वाक्य खूप महत्वाचं आहे. ते स्पष्टपणे सांगतं की ह्याची जबाबदारी फक्त मुख्याध्यापकांवर नाहीये, तर मुख्याध्यापकांपासून ते केंद्रप्रमुख, गटशिक्षणाधिकारी, अगदी शिक्षणाधिकाऱ्यांपर्यंत चुकीच्या माहितीसाठी सगळेच जण जबाबदार असतील आणि त्यांच्यावर कारवाई होईल. पण मग प्रश्न येतो की या सगळ्या कडक कारवाईमागे सरकारचा उद्देश काय आहे? तर खरं तर यामागे खूप मोठा आणि चांगला विचार आहे. या संपूर्ण मोहिमेचं एकच ध्येय आहे आणि ते म्हणजे आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये पारदर्शकता आणणं, जेणेकरून जो सरकारी पैसा आहे तो योग्य ठिकाणीच वापरला जाईल आणि त्याचा फायदा फक्त आणि फक्त खऱ्या गरजू विद्यार्थ्यांनाच मिळेल. पण आता खरा प्रश्न हा उरतो की हे जे कठोर नियम आणले आहेत ते आपल्या शिक्षण व्यवस्थेत कायमस्वरूपी बदल घडवून आणतील का, की ही फक्त एक तात्पुरती उपाययोजना ठरेल? याचं उत्तर तर आपल्याला येणारा काळच देईल.